गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील खजरी येथील शेतशिवारात एक 25 ते 30 वर्षीय अनोळखी युवतीचा गळा कापलेला मृतदेह आढळून आल्याची खळबळजनक घटना रविवार 3 ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आली आहे. युवतीच्या गळ्यावर धारदार शस्त्रानं वार करून तिचा खून करण्यात आला असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. सध्या शेतात रोवणीची कामे सुरू असून रविवारी सकाळी खजरी येथील काही शेतकरी शेताकडे गेले असताना त्यांना एक 25 ते 30 वर्षीय युवतीचा मृतदेह शेतशिवारात पडलेला दिसला. घटनेची माहिती डुग्गीपार पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेत घटनास्थळ गाठलंय. घटनास्थळाचा पंचनामा करून गावकऱ्यांकडून मृत युवतीची ओळख पटवण्यात आली, मात्र ओळख पटू शकली नाही. दरम्यान घटनास्थळावर श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं, मात्र पावसाळ्याचे दिवस असल्यानं श्वान पथकालाही यश आलं नाही. सदर युवतीच्या गळ्यावर तीक्ष्ण हत्यारानं वार करण्यात आले असून अंगावर निळ्या रंगाचा लोअर परिधान केलाय. सदर मृत युवतीचा गळा कापून तिचा खून केला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला असून या प्रकरणी खजरीचे पोलीस पाटील यांच्या तक्रारीवरून खुनाचा गुन्हा नोंद केलाय. सदर युवती अनोळखी असून तिची ओळख पटलेली नाहीये. घटनास्थळ आणि युवतीच्या गळ्यावरील जखम पाहता तिचा खून झाल्याचं दिसून येत आहे. या प्रकरणी गुन्हा नोंद करून तपासाला सुरुवात करण्यात आली आहे. तपासासाठी 4 ते 5 पथके नेमण्यात आली आहे. Bureau report, News 7 Marathi, Gondia.